नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक 2 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 9 क्विंटलची, कमीत कमी 2200 सरसंद्र 2250, जास्तीत जास्त 2300 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 1500 सरसंद्र 1700, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 79 क्विंटल, कमीत कमी 4800 सरसंद्र 5739, जास्तीत जास्त 5829 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 6 क्विंटल, कमीत कमी 6450, जास्तीत जास्त 6450 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 2153 क्विंटल, कमीत कमी 5965 सरसंद्र 6375, जास्तीत जास्त 6600 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 112 क्विंटल, कमीत कमी 6000 सरसंद्र 6301, जास्तीत जास्त 6602 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक 52 क्विंटल, कमीत कमी 6800 सरसंद्र 7100, जास्तीत जास्त 7200 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 12 क्विंटल, कमीत कमी 8850 सरसंद्र 8950, जास्तीत जास्त 9070 रुपये क्विंटल जात नंबर 1. शेतमाल सोयाबीन आवक 6247 क्विंटल, कमीत कमी 3734 सरसंद्र 4074, जास्तीत जास्त 4314 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.